टेंडर घ्या कमिशन द्या, महायुती सरकारचे धोरण, काँग्रेसचा आरोप. काँग्रेसने केला जिल्हा कचेरीसमोर महायुती सरकारचा निषेध. महाराष्ट्र विधिमंडळाचे अधिवेशन संपले आहे. या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आर्थिक पाहणी अहवाल सादर झाला. या अहवालातून महाभ्रष्ट महायुती सरकारने राज्याची मोठ्या प्रमाणात अधोगती केल्याचे दिसून आले. दरडोई उत्पन्नात आघाडीवर असणारा महाराष्ट्र या महायुती सरकारच्या काळात देशात 6व्या क्रमांकावर गेला आहे. कृषी क्षेत्रात राज्याची मोठी पिछेहाट झाली असून राज्यावर 8 लाख कोटी रुपयांचा कर्जाचा डोंगर उभा केला आहे. शुक्रवारी 12 जुलै रोजी सरकारने विधिमंडळासमोर कॅग अहवाल सादर केला. त्यातून राज्य सरकारच्या गलथान कारभाराचे, आर्थिक बेशिस्तीचे भयान वास्तव समोर आले आहे. टेंडर घ्या कमिशन द्या या धोरणानुसार कंत्राटदार मित्रांचे खिसे भरण्यासाठी हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प सुरू केले, पण त्यामधून राज्याचे भले होण्यापेक्षा सरकारच्या मित्रांचेच भले झाले आहे. राज्यात एकूण 110 सार्वजनिक उपक्रम महामंडळ कंपन्या आहेत. यातील 41 महामंडळाचा संचित तोटा 50,000 कोटींवर गेला आहे. MMRDA सारख्या नफ्यातील उपक्रम कर्जात डुबला आहे. हा सर्व पैसा राज्यातील जनतेच्या कष्टाचा पैसा आहे, पण हा पैसा भ्रष्ट मंत्री, अधिकारी व ठेकेदाराच्या खिशात जात आहे. ही जनतेची लूट आहे. त्यामुळे याविरोधात 18 जुलै रोजी दुपारी 5 वाजता अकोला जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीणच्या वतीने जिल्हा कचेरीसमोर निषेध करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या अधिवेशनामध्ये सरकारचा आर्थिक पाहणी अहवाल आला. त्याच्यामध्ये सरकारवर ऑडिट यंत्रणेने तीव्र आक्षेप त्यांच्या खर्चावर नोंदवले आणि दुर्दैव हे आहे की काँग्रेसच्या सरकारमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम राज्य होते. देशामध्ये एक नंबरचं राज्य महाराष्ट्र होतं, परंतु आज रोजी गुजरात आपल्या पुढे निघाला आणि देशामध्ये 6 नंबरवर महाराष्ट्र राज्य गेलं. हे खूप आर्थिक अपयश आहे या महाराष्ट्र सरकारसाठी आणि याला जबाबदार फक्त भारतीय जनता पक्षाचं शासन आहे. या देशाच्या पूर्ण याच्यामध्ये जे मार्गदर्शक म्हणून आमचं राज्य होतं, त्याच्यामध्ये या देशामध्ये आम्हाला नवीन नवीन योजना आम्हाला द्यायच्या आहेत. या देशाच्या शोषित गरीब जनतेसाठी, शिक्षणासाठी ज्या योजना राबवायच्या आहे, तो पैसा हे ज्याप्रमाणे खर्च करत आहेत आणि कंत्राट घ्या आणि कमिशन द्या या पद्धतीनं जे चालू आहे विरोधी पक्षाचा, त्याचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने तीव्र निषेध केला आहे. माननीय राज्यपालांना आम्ही अकोला जिल्हा व महानगर काँग्रेसतर्फे हा निषेधाचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांकडे पाठवलं आहे.